नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. PWDची जे एक्झाम झाली आहे त्याची रिस्पॉन्स शीट आलेली आहे. तुम्ही जर बघितली नसेल तर ती बघून घ्या. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे, तिथून तुम्ही तुमची रिस्पॉन्स शीट डाउनलोड करून घ्या. बघा रिस्पॉन्स शीट कशी डाउनलोड करायची ते मी जे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे त्यावर क्लिक करा. त्यानंतर अशी एक विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर इथे तुमचा रजिस्ट्रेशन ID टाका, नंतर खाली इथे पासवर्ड टाका. हा जो कॅप्चा आहे हा इथे एंटर करा. त्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर पोस्ट सिलेक्शन अशी एक तुम्हाला टॅब दिसेल. त्या टॅबवर क्लिक केल्यानंतर I बटनवर क्लिक करा आणि तेथून तुमची रिस्पॉन्स शीट जी आहे ती डाउनलोड करून घ्या. तुमच्या रिस्पॉन्स शीटमध्ये किती क्वेश्चन्स बरोबर आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला जर रिस्पॉन्स शीट डाउनलोड करताना जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.